श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्हाला तर माहीत आहे यूट्यूबचे बरेच नवीन अपडेट आलेले आहेत आणि या अपडेटनुसार बरेच चॅनेल डिलीट झालेले आहेत. आता यूट्यूब काय करतंय, जर त्यांच्या नियमानुसार किंवा अपडेटनुसार जर चॅनेल नसतील तर कोणताही मेल न पाठवता, कोणतंही strike न देता डायरेक्ट चॅनेल डिलीट करत आहेत. त्यामुळे ना मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते, ठीक आहे यूट्यूबचे नियम आहेत, रूल्स आहेत ना, आपल्याला असं वाटतं अरे त्यांना तर म्हणजे यासारखे बरेच व्हिडिओ आहेत, त्यांना तर काही प्रॉब्लेम नाही, मग आपल्यालाच का प्रॉब्लेम यूट्यूब देऊ शकतो. हे बघा कसं असतं, कधी ना कधी म्हणजे यूट्यूबनं ते नियम काढलेले आहेत, त्या नियमानुसारच जायचं आहे. आता बऱ्याच जणांचे चॅनेल अजून यूट्यूबने कदाचित चेक केले नसतील, पण प्रत्येकाचे चॅनेल यूट्यूब चेक करत आहे आणि त्यानुसार प्रत्येकाला प्रॉब्लेम देत आहे. आपल्याला जर या सगळ्यातून वाचायचं असेल तर मी थोडेसे काहीतरी अपडेट सांगणार आहे, ते प्लीज तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थितच ऐका. तर सगळ्यात पहिला असं अपडेट आहे की व्हिडिओमध्ये आपण ना माहिती वेगळी सांगत असतो आणि टायटल, थंबनेल, हॅशटॅग वेगळे असतात. असे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर की म्हणजे लोकांना पटकन अट्रॅक्ट करण्यासाठी थंबनेल वेगळं दिलेलं असतं, टायटल वेगळं दिलेलं असतं आणि व्हिडिओमध्ये ना वेगळाच कोणता तरी विषय सांगितलेला असतो. असेच चॅनेलसुद्धा डिलीट होत आहेत. दुसरं अपडेट असं आहे, तुम्ही जर एखाद्या व्हिडिओमध्ये तुमचा म्हणजे दुसरीकडे पण व्हिडिओ आहेत, जसं की फेसबुकला आहे, इन्स्टाला आहे किंवा व्हॉट्सअपला असं असतात बघा. तर काय होतं, व्हिडिओमध्ये तुम्ही सांगताय की म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देताय की तुमचं ऑडियन्स व्हिडिओमध्ये तुम्ही काहीतरी माहिती सांगितली आणि महत्त्वाची माहिती तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवर जाऊन बघा असं काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं आणि इन्स्टाची, फेसबुकची लिंक खाली दिलेली असते. याचा अर्थ असा होतो की तुम्ही यूट्यूबचं ऑडियन्स तिकडे वळवण्याचा प्रयत्न करताय, फेसबुककडे किंवा इन्स्टाकडे. तर असे सुद्धा चॅनेल सध्या यूट्यूब डिलीट करत आहे. तुम्ही जर असं करत असाल म्हणजे नीट ऐका, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओमध्ये जर तुम्ही काही माहिती सांगताय आणि एखादा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही असं लोकांना सांगताय की तुम्ही तुमच्या फेसबुकवर जाऊन बघा किंवा इन्स्टाला जाऊन बघा, तर असं आत्ताच बंद करा. ठीक आहे, एक दोन व्हिडिओमध्ये असेल तर चालेल, पण तुम्ही जर 10-15 व्हिडिओ बनवले असेल ना तर आत्ता इथं बंद करा. यूट्यूबचं तिसरं अपडेट असं आहे की थंबनेलमध्ये ना दिवसाला 1000 रुपये कमवा, 500 रुपये कमवा किंवा असं तुम्ही काहीतरी सांगताय की महिन्याला 50,000 कमवा, महिन्याला 1 लाख रुपये कमवा, असं काहीतरी हमी देताय लोकांना.
आहेत असे बघा की लोक पटकन बघतात वर्क फ्रॉम होम, की घर बसल्या तुम्ही दिवसाला 1000 रुपये कमवू शकता, दिवसाला 5000 कमवू शकता. यूट्यूबचं असं मत आहे तुम्ही स्वतः कमवू शकता. तुम्ही कमवाल म्हणून काही सगळा ऑडियन्स कमवू शकत नाही ना. तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स सांगा हां की मी एवढे कमवते, पण लोकांना सांगू नका, म्हणजे लोकांची दिशाभूल करताय तुम्ही, असं यूट्यूबचं अपडेट आहे. त्यामुळं ते सुद्धा थंबनेल चालणार नाही. यानंतर चौथं अपडेट आहे, एकदा व्हिडिओ अपलोड केला आणि त्यातून आपल्याला रिव्हेन्यू मिळत जातो, तर काय होतं, जसजसं नवीन नवीन यूट्यूबवर आपण व्हिडिओ अपलोड करत जातो तसं तसं जुन्या व्हिडिओंची रीच कमी व्हायला लागते. मग आपल्याला काय वाटतं की जाऊ दे, आपला एक हा व्हिडिओ ना जास्त चाललेला जुना, मग काही जण काय करतात, तो जुना व्हिडिओ डिलीट करतात यूट्यूबवरून आणि परत नव्याने अपलोड करतात. मग तो नवीन व्हिडिओ असतो तो लोक परत एकदा बघतात, त्यातून परत एकदा आपल्याला रेव्हेन्यू जास्त मिळतो. आणि परत असे जुने व्हिडिओ झाले की ते डिलीट करायचे आणि परत नव्याने अपलोड करायचे आणि परत त्यातून रेव्हेन्यू मिळवायचा किंवा वॉच टाईम मिळवायचं. असं जर करत असाल तर ते सुद्धा यूट्यूबमध्ये चालणार नाही, कारण हे कधी ना कधी यूट्यूबच्या लक्षात येतं. यानंतरचं अपडेट असं आहे, कोणत्याही मोठमोठे पिक्चर असतात, मालिका असतात, यांचे काय होतं, यांचे छोटे छोटे क्लिप्स घेतल्या जातात, त्यांचे फोटो घेतले जातात आणि व्हिडिओ बनवले जातात. असे सुद्धा व्हिडिओ यूट्यूबवर चालणार नाहीत, अशासुद्धा चॅनेलला स्ट्राईक दिला जात. आत्ता जर तुमचे चॅनेल चालू असतील, अजून तुम्हाला स्ट्राईक नसेल, ज्यावेळेला तुम्ही मॉनिटाईज करणार त्यावेळेला मात्र तुम्हाला यूट्यूबने दिलेला आहे. आणि शक्यतो ज्यांचे चॅनेल Monetize झालेत ना त्यांनाच यूट्यूब हे स्ट्राईक हे देत आहे. मग तुम्ही आत्ता ज्यांचे Monetize नाही ना झाले त्यांनी ह्या गोष्टींची काळजी घ्या. बाबा अजून तुमच्यापर्यंत यूट्यूब पोहोचलं नाही तोपर्यंत तुमच्या व्हिडिओमध्ये चेंजेस करा. यानंतर यूट्यूबचं असं अपडेट आहे की दुसऱ्यांचे व्हिडिओ आहे तसे अपलोड करायचे, डाउनलोड करायचे आणि आपल्या चॅनलवर अपलोड करायचे आहे. असं दुसऱ्याचा व्हॉइस असेल, त्यानं काय केलेलं असेल आहे असं आपल्या याच्यामध्ये वापरायचं, आपल्या चॅनलवर वापरायचं. असं करत असाल तरी थांबा, कारण बरे मी पाहिले तसे व्हिडिओ की दुसऱ्यांचे व्हिडिओ वापरलेले आहेत, काही काहींनी तर माझे स्वतःचे व्हिडिओ वापरलेले आहेत. ठीक आहे, मी स्वतः नाही जरी काही करू शकले तरी यूट्यूब तुम्हाला स्ट्राईक देऊ शकतं. त्यामुळं दुसऱ्यांचे व्हिडिओ वापरायचे बंद करा. दुसऱ्यांचे व्हिडिओ म्हणजे काय, त्यांचं आहे तसं आवाज किंवा त्यांचे काय ॲक्टिंग आहे ते सगळं जर वापरत असाल तर सांगते. ठीक आहे, तुम्ही दुसऱ्याचा एखाद्याचा व्हिडिओ आहे आणि म्हणजे तुम्ही व्हिडिओ स्वतः बनवला आणि त्याचा आवाज वापरताय तर एक ठीक आहे, पण आहेत असे व्हिडिओ की यानंतरचा अपडेट आहे, मोठमोठ्या सेलिब्रिटींचे फोटो लावले जातात आणि कोणतीही फेक न्यूज दिली जाते की या सेलिब्रिटीचं असं झालं आहे किंवा अशी कोणती तरी घटना घडली का, तर असं काहीतरी पब्लिकला पटकन अट्रॅक्टिव्ह झाले पाहिजे आणि आपला व्हिडिओ बघितला पाहिजे. आपल्या व्ह्यूज वाढवण्यासाठी आपण मोठमोठ्या प्रसिद्ध यूट्यूबरांना किंवा सेलिब्रिटींना जर टार्गेट करत असू तर असे सुद्धा व्हिडिओ चालणार नाहीत, म्हणजे अशासुद्धा चॅनेलवर स्ट्राईक येऊ शकतो. यानंतर दहावं अपडेट असं आहे की काही असतात बघा, 100% गॅरंटी देणार, 100% तुम्ही या ॲपमधून हे कमवू शकता. असं ॲपबद्दल कुठलं तरी ॲप असतं ते तुम्ही डाउनलोड करा, मग त्यातून तुम्ही 100% एवढे पैसे कमवू शकता किंवा अजून काही काही कमवू शकता, असं बघा आश्वासन दिलेलं असतं आणि कुठलं तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप असतं, तर असं सुद्धा चालणार नाही. असे जर तुम्ही व्हिडिओ बनवत असाल ना तर बंद करा. थोडक्यात काय यूट्यूबनं सांगितलेलं आहे, जे काही तुम्हाला बनवायचं आहे ना ते तुम्ही स्वतःचं बनवा, स्वतःचाच कंटेंट पाहिजे यूट्यूबवर. यूट्यूबचं मत काय आहे, जे काही व्हिडिओ बनवताय ना ते तुमचे स्वतःचेच पाहिजेत, अजिबात दुसऱ्यांचा कोणताच कंटेंट वापरू नका. तुम्हाला यूट्यूबमध्ये कुठेच काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि लोक म्हणजे तुम्ही स्वतःचा अनुभव जे काही आहे ना ते स्वतःचं सांगायचा प्रयत्न करा. तुम्हाला येत आहे, तुम्ही कमवले म्हणून सगळे कमवू शकतात असं नाही ना. त्यामुळं तुम्ही ऑडियन्सची दिशाभूल करू नका किंवा फसवणूक करू नका, असं थोडक्यात यूट्यूबचं अपडेट आहे.